Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
शहादा तालुक्यातील लोहारा गावात शेतकऱ्यांच्या गोठ्याला भीषण आग. अग्निशमन गाडी तब्बल दोन तास उशिरा आल्याने नागरिकांनी केला रोष व्यक्त. आगीत दोन म्हशी गंभीर, शेती उपयोगी साहित्याची राख रांगोळी, अंदाजे पाच ते सात लाखाचे नुकसान. शहादा तालुक्यातील लोहारा गावातील रामभाऊ ओमकार माळी या शेतकऱ्याच्या गोठ्याला रविवारी दुपारी अचानक आग लागल्याने गावात एकच धावपळ उडाली होती. सरपंच, पोलीस पाटील तसेच ग्रामस्थांच्या मदतीने तब्बल दोन ते तीन तासात आग आटोक्यात आणण्यात आली. शहादा ते लोहारा गावाचे अंतर फक्त पंधरा मिनिटाचं असून गावकऱ्यांनी अग्निशमन दलाची गाडीसाठी संपर्क केला असता गाडी तब्बल दोन तासांनी उशिरा आल्याने अग्निशमन दलाचा कार्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तोपर्यंत गावकऱ्यांनी आग आटोक्यात आणली होती. अग्निशमन दलाची गाडी फक्त अर्धीच भरलेली होती. अग्निशमन गाडी उशिरा आल्याने गावातील नागरिकांनी रोष व्यक्त केला. यामध्ये जीवितहानी झाली असती तर याला जबाबदार कोण, असा आरोप करून गावकऱ्यांनी प्रशासनाला जाब विचारलाय. आगीत गोठ्यात बांधलेल्या दोन म्हशी गंभीर जखमी असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. या आगीत पाईप तसेच शेती उपयोगी साहित्य जळून खाक झाले. गोठ्याच्या शेजारील विनोद सरदार पवार, कैलास सरदार पवार यांचे घरालाही आग लागल्याने त्यांचेही लाखोचे नुकसान झाले. पोलीस प्रशासन व महसूल विभाग घटनास्थळीचा पंचनामा केला असून शेतकरी व कुटुंबीय गरीब कुटुंबांनी लवकरात लवकर भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. शहादा तालुका प्रतिनिधी कैलास सोनवणे.
रामभाऊ ओंकार माळी, गाव लोहारा. माझे हे ढोरगोठा सर्व जळून खाक झालं. शेतीचे साहित्य होतं, पी सी पाईप होते, मोटर होती, मोटर पंप होता, डेगा होत्या, सर्व चारा होता, म्हशी होत्या, पारड्या होत्या. सर्व पाच सहा लाखाचे नुकसान झालेलं आहे, जळून खाक झालेलं आहे. मी कर्ज काढून तो साहित्य घेतला होता, ते सर्व आता हातात झालो आहे. आता काहीच नाही आहे माझ्या हातात, कर्ज पण फेडायला काहीच नाही. शेती पंचनामा झाला, उद्या करून गेले, पंचनामा करून गेले उद्या.
पंचनामा झालाय का? आणि काय तुमची मागणी काय असणार?
आमचे सर्व तर पाच लाखाचं तर सामान जळूनच गेलं आहे, सर्व खाक झालं आहे. पत्र, लोखंड, शेतीला लागणारं साहित्य सर्व, पंप, डेगा.
तर मला लवकरात लवकर तात्काळ निधी भेटायला पाहिजे सरकारकडून. तेव्हा मी नाही तर मी मला आता तर फाशी घ्यायची पाळी आली आहे. माझ्या हातात काहीच नाही राहिलं आहे.
आग कशामुळे लागली होती?
आग कशामुळे लागली तेच माहिती नाही. आम्ही घरात होतो तेवढ्यातच आग धरून घेतली. म्हशीला सोडायला पण जायला सवलत येऊ दिली नाही त्यांनी. पंधराच मिनिटात भोवरी पिळवून दिली.
किती म्हशा जळाल्या?
दोन म्हशीच्या.
अ, दोघंची आता कशी प्रकृती?
काय नाही, जेमतेमच आहेत त्या. एक दिवस काढता का नाही काढता. डॉक्टर पण वापस चालला गेला.
विनोद सरदार पवार, लोहारा.
अ, काय झालं होतं?
ते आग लागण्या उघडावर बाजू मग घरात लागला पुरा सेल.
अ, तुमचं घर होतं?
हा.
काय काय जळालंय?
ते बट्टा ना चार असन दाना पाणी बट कपडा लत्ता.
काय काम करतात?
मजुरी कर.
पैसा पैसे.
तरी कितीचं नुकसान झालंय तुमचं?
तरी बी दोन एक लाख नुकसान.
मग मागणी काय आहे सरकारकडनं तुमची?
म्हणजे काय आता सरकार दिली मजुरी ताज आम्हाला भेटे ना, आता आम्ही आजवर काम करणार आहोत.